नागापूर गावामध्ये किती ट्रस्ट आहेत अशा?
दोन ट्रस्ट.
कोणत्या कोणत्या?
नागापूर गावामध्ये तीन ट्रस्ट आहेत, मी तुम्हाला सांगतो. नंबर एक थापलिंग देवस्थान ट्रस्ट, ज्या ठिकाणी आपण उभे आहोत. नंबर दोन नागेश्वर मारुती व इतर देवस्थान ट्रस्ट, का ज्या ट्रस्टमध्ये इतर सगळ्या देवस्थानचा समावेश होतो. आणि नंबर तीन श्री दत्त मंदिर देवस्थान ट्रस्ट. असे तीन ट्रस्ट आमच्याकडे या ठिकाणी आहेत.
यापैकी देव अ, ह्यापैकी देवदत्त निकम तीन ट्रस्टपैकी किती ट्रस्टचे अध्यक्ष आहेत?
एक.
देवदत्त निकम फक्त थापलिंग देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. नागेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रामचंद्र बबन मस्के आहेत. आहेत का इथं? आहेत. आणि दत्त मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आमचे संभाजी रघुनाथ मनसरी साहेब आहेत.
काल जो इथं क्यू आर कोड दाखवला बोर्डच्या मागे होता, तो क्यू आर कोड कोणत्या अकाउंटचा आहे?
तो पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेत.
एकाच बँकेत आहे.
एकाच बँकेत आमचं अकाउंट आहे थापलिंग देवस्थान ट्रस्टचं. क्यू आर कोडवर जे स्कॅन करून जे पेमेंट केलं जातं ते डिरेक्टली पीडीसीसी बँकेमध्ये अकाउंटला त्या ठिकाणी जमा होतं.
दरवर्षी तुम्ही पावत्या अ, पावती पुस्तक घेता, पावत्या बनवल्यानंतर भीमाशंकर कारखान्यावरती हिशोबाकरता पाठवता. ह्या वर्षी पाठवलं होतं का?
हो, यावर्षी नव्हतं वाटलं नसेल मला.
गेले काही दिवसापासून नामदार साहेबांचा निकम
तुम्हीच नाही पाठवलं का गेलं नाही ते?
हे बघ, आता राजकीय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय झालं. इथून पाठीमागे गेल्या वर्षीची राजकीय परिस्थिती वेगळी होती, सगळे एकत्र सोबत होतो, त्यावेळेला ते आम्ही करत होतो. परंतु ह्या वर्षी राजकीय परिस्थिती बदलल्यामुळं, भूमिका बदलल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी कारखान्यामध्ये ह्या ठिकाणी हिशोबाकरता पाठवली नव्हती.
आता ऑडिटर तेच आहेत का मग कोणी?
ऑडिटर तेच आहेत.
तुमच्या कारखान्यावर नाही पाठवले?
कारखान्यावर पाठवले नव्हते. कारखान्यावर कशा करता आपण पाठवतो की पावती पुस्तकामध्ये शंभर पावते असतात, एका पावती पुस्तक फक्त बेरीज त्याची आपण इकडे तर करतोच, परंतु ती रिचेक व्हावी ह्या हिशोबाने आपण तिकडे ते पाठवतो.
तुमच्या ट्रस्टची जी अ, जमा खर्च असतो, अ, ज्यावेळेस मिटिंग असते तुमच्या ट्रस्टची त्यावेळेस त्यांनी पाहिला नाही का? का त्यांना अ, दिसलं नाही की तुम्ही अ, त्यांनी आरोप केले असे तुमच्यावरती?
हिशोबाच्या बाबतीत तुम्ही बोलताय?
हो.
हिशोबाच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं की दोन दिवसाची यात्रा संपन्न झाल्याच्या नंतर सगळ्याचे सगळे पैसे एका दोन पिशव्यांमध्ये त्या ठिकाणी भरले जातात आणि नागेश्वर मंदिराच्या समोर गावात चौकामध्ये त्या ठिकाणी हिशेब केला जातो, पैसे मोजले जातात, पावती पुस्तकाप्रमाणे तो हिशोब त्या ठिकाणी जुळवला जातो. अगदी मी तुम्हाला याच्या बाबतीत खोलात जाऊन सांगतो की उद्या आमचे उपसरपंच सुनील शिंदे आहेत, त्यांच्याकडे एखादं पावती पुस्तक आहे, त्याच्यामध्ये जर काही रकमेची तफावत निघाली तर ते देखील पैसे ते स्वतः पदर खिशातून त्या ठिकाणी टाकतात, परंतु हिशेब हा क्लिअर कट त्या ठिकाणी प्रत्येक माणसाकडून घेतला जातो आणि तो पारदर्शक पद्धतीने तो कारभार आजपर्यंत चाललेला आहे.
याला जोडून माझा एक प्रश्न आहे हिशोबाच्या दृष्टीने. तुमच्यावर आरोप झालेत का पैशाचा, अ, अशा पद्धतीने आरोप झाले की पैशाचं व्याजही खाल्ले, ठीक आहे. हे सगळं असताना तेवीस आणि चोवीसचा हिशोब तुमच्याकडे आता आहे, ऑडिट रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये तुमची दरवर्षी जी काही जमा रक्कम होती ती त्याच्यामध्ये किती आहे आणि तुमचा खर्च किती होतोय त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी तुम्हाला सांगतो, सन दोन हजार एकोणीस वीस मध्ये आपल्याकडे ज्या देणग्या जमा होतात ते दोन पद्धतीने होतात. नंबर एक, बैलगाडा शर्यतीचा जो घाट आहे त्या ठिकाणी काही देणग्या जमा होतात. नंबर दोन, मंदिरापाशी आणि या व्यावसायिक कर जो असतो या माध्यमातून काही देणग्या त्या ठिकाणी जमा होतात. सन दोन हजार एकोणीस वीसला आपल्याला दहा लाख एकोणीस हजार एकशे सत्तेचाळीस रुपयाची देणगी आणि कर त्या ठिकाणी जमा झाला. वीस एकवीसला ती रक्कम कोरोनाचा काळ होता, बैलगाडा शर्यती वगैरे बंद होत्या, तीन लाख त्रेचाळीस हजार सातशे बहात्तर रुपये जमा झाले. दोन हजार एकवीस बावीसला तीन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये जमा झाले सगळी रक्कम. बावीस तेवीसला ती रक्कम यात्रा चालू झाल्याच्या नंतर बैलगाडी शर्यती सुरू झाल्या, यात्रा कोरोनाचा काळ संपला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला, कारण बैलगाडा शर्यती नव्याने त्या ठिकाणी चालू झाल्या होत्या. एकोणीस लाख चौतीस हजार तीनशे चोपन्न रुपये दोन हजार बावीस तेवीसला जमा झाले आणि आज सन दोन हजार तेवीस चोवीसला अठरा लाख रुपयाच्या पर्यंत रक्कम ही या ठिकाणी देवस्थानाची जमा झाली.
तेवीस चोवीसचा खर्च.
आता तेवीस चोवीसचा खर्च त्या ठिकाणी यात्रेचा संदीप
यात्रा हे घ्या कर्मचारी पगार.
हा सगळा खर्च ना दोन सन दोन हजार तेवीस चोवीसचा आपला यात्रेचा सगळा खर्च हा झाला अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे सत्तावीस रुपये. त्याचे डिटेल्स तुम्हाला पाहिजे असले तर आम्ही तुम्हाला ते देखील देऊ शकतो, कारण फार मोठी यादी आहे. नेक्स्ट.